मॅच मॅचला देखील म्हणूया. डिसाइडर मॅच मध्ये पोहोचण्यासाठी चालू असलेल्या अट्टास मैदानाच्या आतमध्ये बॅट आणि बॉलचं युद्ध, दोन गावांच्या अस्तित्वाचा प्रश्न, दोन गावं एकमेकाच्या विरोधात आता खेळतायत. एका संघाला पुढे सरकायचं आहे या मॅच मध्ये अंतिम सामना खेळण्यासाठी. नितू इलेव्हन हेदवली संघ वाट पाहतोय या दोनपैकी एका संघाची. तीन ओव्हरची मॅच. गौतम पहिलं षटक घेऊन आलाय ऑन स्ट्राईक, निखिल नॉन स्ट्राईकला दिलीप. Match on. पहिलाच बॉल बॅटची काढा, फ्लाय स्लिपमध्ये वेल फिल्डिंग, वेल फिल्डिंग, जबरदस्त फिल्डिंग, एकही धाव मिळणार नाही. पहिलाच बॉल निर्धाव फेकलाय गौतमनं. पहिल्याच मॅच मध्ये अप्रतिम गोलंदाजी साकारली होती आणि या मॅच मध्ये तशीच अपेक्षा आहे. चांगली बॉलिंग लाईनअप आहे आणि त्याच नंतर गौतमनं एक चांगली सुरुवात केली आहे. दुसरा बॉल आडव्या बॅटनं मारण्याचा प्रयत्न, बॅटची कडा, फलंदाज स्वतःहून निघलाय, खेळाडू वृत्ती दाखवले, हेच मोठ्या खेळाडूचं लक्षण. पहिलाच धक्का, गोल्डन डकचा शिकार batsman Nikhil is has to depart. पंचांच्या निर्णयाची वाट न बघता खेळाडूनं खऱ्या अर्थानं स्वतःला बाद घोषित केलं. ही खरी खेळाडू वृत्ती. पहिलाच दिवस या स्पर्धेचा अगदी निर्विघ्नपणे पार पडत असताना त्यानंतर सोमवार पाहिला तर खऱ्या अर्थानं खास दिवस या स्पर्धेचा आदरणीय माननीय श्री गणेश काशीनाथ मोडक दादासाहेबांचा खऱ्या अर्थानं वाढदिवस. गौतमचा नेक्स्ट बॉल, तिसरा बॉल पॅडवरती वेगानं आदळला, लाऊडली अपील, उत्साह जास्त आहे परंतु विश्वास कमी. पंच सांगत असताना not out. फलंदाज इथून मात्र सुखरूपरित्या बॉपिंग क्रीज मध्ये, धाव मिळणार नाही या बॉलवरती देखील. तिसरा बॉल देखील निर्धाव, कमालीचं षटक फेकतोय, अप्रतिम अलौकिक गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये गौतमच्या माध्यमातून तीनही बॉलमध्ये एकही धाव दिलेले नाहीये. दुसऱ्या बॉलमध्ये विकेट मिळेल, त्यानंतर यावरती देखील मोठी अपील. गौतमचा बॉल स्लॉटमध्ये पुढ्यात टाकला होता, निर्धाव चेंडू येतोय, आणखी एक निर्धाव. चार बॉलमध्ये धाव फलक उभारलाच नाहीये. बॅटिंग करणाऱ्या KAMATPADA टीमनं दुर्वा इलेव्हन सावले संघाच्या अगेन्स्ट, होम टीमच्या अगेन्स्ट मेजबान संघ खेळतोय खऱ्या अर्थानं KAMATPADA. अद्याप तरी थोडा अडचणीत आहे. गौतमचं षटक फार धारदार पडतंय.
कोलात टाकलाय पुन्हा एकदा बॅट आणि बॅटच्या मधून बॉल गेला, अगदी यष्ट्यांच्या समीप गेला बॉल. What a delivery, अचंबित करणारी गोलंदाजी आहे. मेडन षटक जर आलं तर आदरणीय गणेश दादा मोडक यांच्या वतीनं पाचशे रुपयांचा कॅश प्राईज गौतमसाठी. एक बॉल निर्धाव फेकायचा आहे. पहिलं मेडन षटक, सावले चषक. आपल्या स्पर्धेमध्ये एक नवा इतिहास रचेल का गौतम देखील? धीम्या गतीचा ball, what bowling, what bowling. टाळ्या व्हायलाच पाहिजे त्या गोलंदाजासाठी. एका षटकामध्ये एकही धाव खर्च न करता एका फलंदाजाला मैदानाच्या बाहेर पाठवलंय आणि आदरणीय गणेश दादा मोडक यांच्या पारितोषिकाचा मानकरी ठरलाय. तब्बल पाचशे रुपयांचा कॅश प्राईज, पारितोषिकाचा वर्षाव जरूर आहे, परंतु या खेळाडूनं इतिहास रचला या स्पर्धेमध्ये. प्रथम षटक मेडन फेकणारा गोलंदाज ठरलाय captain Gautam. Captain leading from the front. यंगस्टरला घेऊन या संघ या खेळाडूला संघा संघाचं प्रतिनिधित्व करायला करायला मिळालं आणि त्याची आलेली संधी अगदी त्यानं योग्य रीतीनं बजावली मैदानाच्या आतमध्ये. अफलातून गोलंदाजी, कौतुक करावं तितकंच कमी आहे गौतमचं देखील. एका षटकामध्ये एकही धाव खर्च केलेला नाही आहे. पॉवर प्लेचं षटक, तीन ओव्हरची मॅच आहे आणि अशा परिस्थितीमध्ये प्रतिस्पर्धी संघाची ताकद ही फलंदाजी आहे आणि त्यांच्या आगेच ताकदीवरतीच थोडंसं दडपण देण्याचं काम केलं पहिल्या षटकात. गनिमी कावा वापरला गौतमनं, कारण सुरुवातीला जर दबाव दिला ना बॅटिंग करणाऱ्या टीमवरती तर तो अंतिम क्षणापर्यंत राहू शकतो, परंतु अजूनही वेळ गेलेला नाहीये, कारण दोन षटक अजूनही बाकी आहेत. पहिल्या षटकात जे काही झाले ते विसरून दुसऱ्या षटकात प्रतिहल्ले चढवावे लागतील. नाण्याच्या जशा दोन बाजू असतात तशा क्रिकेटमध्ये देखील वेल कधीही बदलते, त्यासाठी स्वतःवरती हा विश्वास असावा लागतो. ओव्हर नंबर दोन, सनी. सनीचा बॉल बॅक पुढे जाऊन कट करण्याचा प्रयत्न पॉइंट मध्ये. No mistake by the fielder. One more catch, one more wicket down. लागला आणखी एक धक्का. Batsman out. Come on D J. संख्येचा पाठलाग करण्यासाठी, भाग पाडण्यासाठी आता विशालला जबरदस्त बॅटिंग करावी लागेल. ब्लाइंड स्ट्रोक वन्स अगेन, हवेमध्ये ball, wicket keeper down the ball, पकडला कॅच. लगातारचा दुसरा धक्का, बॅट्समन आउट. एका मागोमागे एक विकेटची पडझड, जसा पत्त्यांचा बंगला कोसलावा त्याच पद्धतीनं विकेटची पडझड. बॅट्समन ओयुटी, कमॉन डीजे.
दोन विकेट हॅट्रिकसाठी पाचशे रुपयांचं कॅश प्राईज आणि त्यानंतर गणेश दादा मोडक यांच्याकडून देखील पाचशे रुपयांचा कॅश प्राईज आणि देवबा दलवी यांच्याकडून देखील पाचशे रुपयांचा कॅश प्राईज, टोटल पाचशे रुपयांचा कॅश प्राईज. निर्धाव चेंडू, विकेट हॅट्रिक बचावले जरूर, परंतु बॉलिंग फार अफलातून चालू आहे मैदानाच्या आतमध्ये. प्रत्येक बॉल योग्य टप्प्यावरती आहे. हाच जो संघ ज्यांना लो स्कोरिंग मॅच खऱ्या अर्थानं बनवली होती, पंधरा धावा त्यांनी खऱ्या अर्थानं खर्च केल्या होत्या, तोच संघ आता बॉलिंग मार्कवरती नऊ बॉलमध्ये एकही धाव खर्च केलेला नाहीये. प्रतिस्पर्धी संघ देखील चांगल्या ताकदीचा आहे आणि त्यांच्या अगेन्स्ट देखील खोलात टाकल्या बॉल, धावेसाठी निघालाय, तू तू मैमाची गफलत, परंतु धाव मिळते एक. अडचण इथे संपूर्णपणे डगआउट देखील शांततामय खऱ्या अर्थानं KAMATPADA संघाचा देखील. आणि अशा परिस्थितीत बॉल नंबर दहा वरती धावेचा श्री गणेशा झालाय तो टीम KAMATPADA संघाचा. तीन गडी बाद स्क्रीनवरती तुम्ही पाहताय, एक एकच धाव धाव फलकावरती तीन फलंदाज बाद झालेत. एक पूर्णांक चार बॉलचा खेळ संपलाय. अरविंद ऑन स्ट्राईक, चार बॉलमध्ये एकही धाव त्याने कर एकही धाव मिळवलेली नाहीये. सँडी दोन बॉलमध्ये एका धावसंख्येवरती खेळतोय. खोलात टाकल्या ball, back to the bowler, चांगली फिल्डिंग, मिड ऑफला चाललाय बॉल, एकच मिळते, दुसरी धाव काय मिळणार नाहीये, एकामध्ये संतुष्टी मानावी लागेल. एक न पुढे धावसंख्या जाते, धावसंख्या दोन, फलंदाज बाद तीन, एका बॉलचा खेळ बाकी आहे. ओव्हर नंबर दोन मधील शांततामय क्रिकेट. गौतमनं काय सुरुवात केली आहे, मेडन षटक आणि त्यानंतर या षटकात देखील सनीनं अद्याप तरी धावा खर्च केल्या त्या दोन. अंतिम बॉल या षटकातील, अंतिम बॉल अक्रॉस the bat खेळण्याचा प्रयत्न, इथे देखील बॅट आणि बॉलचा संपर्क होत नाहीये. निर्धाव चेंडू वन्स अगेन अफलातून ओव्हर, अप्रतिम षटक आता सनीनं देखील दोन षटकांमध्ये धावा आहेत त्या अवघ्या एकच्या इकॉनॉमीनं दोन गडी बाद झाले तीन. अंतिम षटक आता बाकी. चला फास्ट खेळा थोडं.
साईल आलाय बॉलिंग ट्रॅकवरती. अंतिम षटकांमध्ये किती धावा जमवल्या जातील, किती धावांचं टार्गेट, संपूर्णपणे अडचणीमध्ये धावा येणं गरजेचं आहे. या षटकात धावा येणं गरजेचं आहे आणि बॉल योग्य टप्प्यावरती गुडलेच्या स्पॉटवरती रायझिंग डिलिव्हरी घेत असताना अन अनएक्सपेक्टेबल बाउन्स घेत बॉल विकेट किपरच्या हातामध्ये. आणखी एक निर्धाव बॉल. बॅट आणि बॉलचा संपर्क जुलत नाही आज या मॅचमध्ये. KAMATPADA संघाच्या प्रत्येक फलंदाजाचा, प्रत्येक बॅटर खऱ्या अर्थानं चकतोय. शॉर्ट सिलेक्शनमध्ये इथे मात्र बॉल हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक डाऊन the ball, पकडले कॅच. आणखी एक धक्का टीम KAMATPADA संघाला. One more wicket down. धावसंख्या तीन. बॉल आता बाकी आहे ते टोटल तीन. तिसऱ्या षटकातील तीन बॉलचा खेळ बाकी. ऑन साईडला along the carpet deep mid विकेटमध्ये क्षेत्ररक्षक येतोय, करण बॉल उचलतोय, फेकतोय, तोपर्यंत मिळते ती सिंगल. सिंगलला धावसंख्या एकनं पुढे जाते. धावसंख्या चार, बॉल बाकी आहे ते दोन. जबरदस्त बॉलिंग, बॉलिंगना प्रभावित केलंय खऱ्या अर्थानं दुर्वा इलेव्हन सावले टीमनं. खरं तर आज यंगस्टर दुर्वा इलेव्हन सावले संघाला आपण नाव देऊयात. काय जबरदस्त केले यंगस्टर आज. स्लॉटमध्ये होता बॉल हवेमध्ये, क्षेत्ररक्षक प्रयत्न करतो जीवाच्या आकांतानं. तीन तीन क्षेत्ररक्षक पाठलाग करतायत. एका क्षेत्ररक्षकानं बॉल उचललाय, फेकलाय, तोपर्यंत मिळाल्या त्या दोन. एकच धाव मिळाली, एकच धाव मिळते या बॉलवरती. धाव संख्या पाच या आकड्यावरती बॉल बाकी आहे ते फक्त आणि फक्त एक. खरं तर कौतुक करणं गरजेचं आहे. काय अफलातून गोलंदाजी राहिली ती दुर्वा इलेव्हन सावले संघाची. आदरणीय दगडू मोडक टीमसाठी पाचशे रुपयांचा कॅश प्राईज आलाय. परफॉर्मन्स चांगला आहे.
परफॉर्मन्स चांगला आहे आणि त्याचमुळे पाचशे रुपयांचा कॅश प्राईज आलाय. मी पुन्हा एकदा मान्यवरांचा आभार व्यक्त करतोय. अप्रतिम तीन षटकांमध्ये धावा आहेत धावफलकावरती, अवघ्या पाच येणारे अठरा बॉल सहा धावसंख्येची गरज आहे. दुर्वा इलेव्हन सावले, खरं तर यंगस्टर दुर्वा इलेव्हन सावले संघ आपण म्हणूयात, आज प्रभावित केलंय स्वतःच्या स्पर्धेमध्ये. आज आपल्या प्रेक्षकांना, आपल्या गावकऱ्यांना खऱ्या अर्थानं नेहमी आनंदात ठेवलंय आणि आज देखील त्याच पद्धतीनं गौतमचं मेडन षटक आणि त्यानंतर सनीचं छोटंसं लक्ष आपल्या बॉलिंगनं तर प्रभावित केलंय. बॅटिंग मार्कवरती आता गौतम आणि वैभव मैदानाच्या आतमध्ये. सहा धावा अगदी सोप्या आहेत, अशक्य असं काहीच नाही आहे बॅटिंग करणाऱ्या टीमसाठी, परंतु आता अशक्यला शक्य करावं लागेल बॉलिंग मार्कवरती KAMATPADA टीमला देखील. हे घडू शकतं का? सहा धावा डिफेंड. तमाम क्रीडा रसिकांना प्रश्न पडला असेल की हे शक्यच नाहीये, सहा धावा अगदी सहजरित्या चेस होऊ शकतात, परंतु आपल्या गोलंदाजीनं या मॅचमध्ये किमयास्पद कामगिरी होईल का KAMATPADA टीमची देखील. जबरदस्त खेळ राहिलाय दुर्वा इलेव्हन सावले संघाचा या, या स्पर्धेमध्ये. खरं तर सलगचं दहावं हे पर्व या स्पर्धेचे, ते देखील यशस्वी होत असताना आणि आपल्या स्पर्धेमध्ये एक जबरदस्त परफॉर्मन्स राहिलाय सावले संघाचा. सहाची गरज, पहिलाच बॉल, मोठा धमाका, विजयाचा षटकार येतोय.